भारताने कितीही हात पुढे केले, कितीही मदत केली तरी तुर्कस्तानचा पवित्रा नेहमी एकच, पाकिस्तानच्या खांद्याला खांदा लावून भारताविरुद्ध उभं राहायचं. आता तर तुर्कीने सगळी हद्दच पार केली आहे. रविवारी कराचीच्या विमानतळावर तुर्कीच्या लष्कराचं C-130 Hercules मालवाहू विमान उतरलं आणि त्यात काय होतं? चक्क बायरकतार ड्रोन आणि इतर घातक शस्त्रास्त्रांचा खजिना. एक दोन नव्हे तर तब्बल 6 मालवाहू विमाने इस्लामाबाद आणि कराचीत उतरली आणि त्यांनी आणलेली शस्त्र सामग्री म्हणजे भारताला LOC वर टक्कर देण्याची पाकिस्तानची तयारी. नमस्कार, मी अंजली, आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. तुर्की आणि पाकिस्तानचं हे प्रेम नवं नाही. या दोघांनी एकमेकांना लष्करी मदत करण्याचं आश्वासन बरेच आधीच दिलं होतं आणि आता तुर्की ते आश्वासन पक्क करताना दिसतोय. पहलगाम मधील दहशतवादी हल्ला आणि काश्मीरवरून भारत पाक तणाव वाढल्यानंतर तुर्कीने पुन्हा एकदा पाकिस्तानची पाठ थोपटली. सूत्रांच्या मते या विमानातून आलेली शस्त्रास्त्र इतकी प्रचंड आहेत की त्याची यादीच गुप्त ठेवण्यात आली आहे. पण एक गोष्ट नक्की, ही सगळी तयारी भारताला डिवचण्यासाठीच आहे. पाकिस्तानच्या हवाई दलानेही आपली कमर कसली आहे. पेन्सिस, स्कार्दू आणि स्वात या प्रमुख हवाई तळांवर अमेरिकेने दहशतवादाविरुद्ध लढण्यासाठी दिलेली F-16 तसंच J-10 आणि JF-17 ही लढाऊ विमानं तैनात करण्यात आली आहेत. आणि आता तुर्कीच्या बायरकतार ड्रोन सारख्या घातक शस्त्रांनी पाकिस्तानचं बळ आणखी वाढलंय. हे ड्रोन युद्धभूमीवर गेम चेंजर ठरू शकतात आणि याचा थेट धोका भारताच्या सीमांना आहे. आता सगळ्यात मोठा प्रश्न, भारताने तुर्कीला नेहमीच मदतीचा हात दिला, मग तुर्की असं का वागतोय? काश्मीरच्या मुद्द्यावर तुर्कीने वारंवार पाकिस्तानची बाजू घेतली आणि आता तर तुर्की, पाकिस्तान, चीन यांचं संरक्षण क्षेत्रातलं वाढतं नातं भारतासाठी चिंतेची बाब ठरतंय. पाकिस्तानला या दोन देशांचा पाठिंबा आहे, म्हणूनच तो भारताशी युद्धाची भाषा बोलायला धजावतो. भारतासाठी हा सगळा प्रकार म्हणजे डोकेदुखीचा नवा अध्याय आहे. पण भारत कधीच मागे हटणार नाही. आपली लष्करी ताकद, रणनीती आणि कूटनीती यांच्या जोरावर भारताने अनेकदा अशा आव्हानांना तोंड दिलं आहे. तुर्की आणि पाकिस्तानच्या या खेळात चीनचाही हात आहे हे सगळ्यांना माहिती आहे. पण भारताची तयारीही कमी नाही. LOC वर डोळ्यात डोळे घालून लढण्याची आपली क्षमता जगाने पाहिली आहे. तुर्की पाकिस्तानचं हे शस्त्रप्रेम कुठपर्यंत जाणार आणि भारत याला कसं उत्तर देणार? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.